तिथे काही घडलंय का? गोठ्याबाहेरचं तुटकं टेबल पाहून पोलिसांनी संतोषच्या आजीला विचारले. नाही, काही नाही. संतोषची आजी मुद्दामूनच पोलिसांपासून हा विषय टाळत होती. पण सुमनचं तसं नव्हतं. तिला पोलिसांवर विश्वास होता आणि तिच्या मते पोलिसांना जितकी होईल तितकी खरी माहिती सांगणं संतोषचा शोध लावण्यासाठी चांगलंच होतं. पण आम्ही घरातून निघालो तेव्हा तर हे फर्निचर तिथे कुठेच नव्हतं, सुमन म्हणाली. पण ती तिथवरच थांबली नाही. आणि हे सकाळी जेव्हा आपल्या घरी आले होते तेव्हा तर यांना कसलीच इजा देखील झाली नव्हती. मग आम्ही घराबाहेर गेल्यानंतर इथे नेमकं घडलं तरी काय? सुमनच्या या प्रश्नाने संतोषची आजी भांबावून गेली. ती ततपप करू लागली. पोलीसही त्यांच्या उत्तरासाठी त्यांच्याकडे एकटक पाहत होते. खरं सांगावं तर यांचा कोणाचाच त्यावर विश्वास बसणार नव्हता. त्यामुळे संतोषच्या आजीचाही नाईलाज होता. तेवढ्यात गोविंद म्हणाला, हो, तिथे आधी फर्निचर वगैरे काही नव्हतं. संतोषला शोधण्यासाठी म्हणून मी त्या जुन्या घरात गेलो होतो. तशी मावशींनी मला परवानगीही दिली होती. तुम्ही त्यांना हवं तर विचारून खात्रीही करू शकता. मी घरातून बाहेर येत होतो तेव्हा माझं लक्ष वाळवी लागलेल्या त्या फर्निचरवर गेलं. ते तिथेच ठेवलं तर सगळ्या घरात वाळवी पसरेल म्हणून मी ते फर्निचर बाहेर आणत होतो आणि त्या गोठ्याच्या पायऱ्यांवर मी जरा धडपडलो. मी खाली पडलो, त्यामुळेच मी जखमी देखील झालो आणि ते फर्निचर देखील तुटलं. गोविंदने संपूर्ण विषयच सांभाळून घेतला. पण कदाचित पोलिसांचं गोविंदच्या या उत्तराने समाधान झालं नव्हतं. इन्स्पेक्टर संतोषच्या आजीला म्हणाले, तुमचा नातू हरवला आहे आणि त्याला शोधण्याची जबाबदारी आता आमच्यावर आहे. तुमच्या नातवाने शेवटचं त्याच्या मित्रांना घरी जातो असं सांगितलं होतं. त्यामुळे आम्हाला या प्रकरणाचा शोध तुमच्या घराची झडती घेण्यापासून करावा लागेल. अर्थात तुमच्या परवानगीनेच. तुम्ही राहत असलेल्या घरात तर तुमचा नातू आला नाही, पण ते समोरचं घरही तुमचंच आहे ना? मग आपल्याला आधी त्या जुन्या घरात जाऊन तिथे काही सापडतं का ते पाहायला हवं. संतोषच्या आजीने एक वेळ गोविंदकडे पाहिलं. तो घरात गेला आणि त्याची ही अशी अवस्था झाली. मग अशात पोलिसांना आत कसं जाऊ द्यायचं? पण ते काही आत जाण्यापासून थांबणार नव्हते. म्हणून गोविंदच म्हणाला, साहेब चला, मी देखील येतो तुमच्यासोबत. नाही, तुम्ही माझ्यासोबत यायची काही एक गरज नाही. तुम्ही तर या घरातील सदस्यही नाहीत. पोलिसांचं हे बोलणं ऐकून गोविंद विचारात पडला. आता काय करायचं? ती चेटकिण त्या घरातच आहे आणि यांना असं आत जाऊ देणं म्हणजे? तोच गोविंदला यावर एक उपाय सुचला, जेणेकरून पोलीस त्याला त्यांच्यासोबत त्या घरात घेऊन जाऊ शकतील. साहेब, मी मगाशी आत एक लहान मुलाचा बूट देखील पाहिला होता.
मला खात्री आहे तो संतोषचाच आहे. मी हवं तर दाखवतो तुम्हाला तो बूट कुठे आहे तो. संतोषचा बूट सापडणं म्हणजे एक मोठा पुरावा होता. त्यामुळे पोलीस गोविंदला घेऊन त्या जुन्या घराकडे निघाले. गोविंद यावेळेस पूर्ण तयारीत होता. दरवाजावरचा कुलूप उघडून तोच सर्वात आधी त्या घरात शिरला. त्याच्या तोंडून हळू आवाजात मंत्रोच्चार सुरू झाले. सोबतच तो त्याच्या झोळीतील उदी त्या घरात इथे तिथे उडवत होता. समोरच पायऱ्यांवर त्याला तो बूट पडलेला दिसला. गोविंदने पोलिसांना इशारा केला, पण तो तोंडाने काहीच बोलला नाही, कारण त्याचे मंत्रोच्चार अजूनही सुरूच होते. पोलिसांपाठून आकाश आणि सुमनही त्या घरात आले. त्यांच्यासोबत संतोषची आजीही तिथे आली होती. पण गोविंदने संतोषच्या आजीला त्यांना घेऊन दाराबाहेर राहण्याचा इशारा केला. तसं संतोषच्या आजीने आकाश आणि सुमनचा हात पकडून त्यांना त्या घराच्या बाहेर आणलं. पोलिसांनी त्या बुटाबद्दल विचारताच सुमन मात्र तिचा हात झटकून पुन्हा त्या घरात आली. हो, हा माझ्या संतोषचाच बूट आहे, हाच त्याने काल घातला होता, असं बोलून ती तिथेच रडू लागली. गोविंदने पुन्हा एकदा संतोषच्या आजीला इशारा केला. तशी संतोषची आजी आपल्या सुनेकडे गेली आणि तिला समजावून पुन्हा घराबाहेर घेऊन आली. सुमन बेटा, रडू नकोस, पोलीस त्यांचं काम करतायत ना, तोवर आपण सगळे बाहेरच थांबू. त्या घरात संतोषचा बूट हा एक मोठा पुरावा मिळताच पोलीस इन्स्पेक्टर आणि त्यांच्यासोबत असलेले हवालदार त्या घरातील प्रत्येक कोपरान कोपरा शोधू लागले. गोविंद त्यांच्या सोबतच होता. पोलिसांनी त्याला त्यांच्या पाठून येण्यापासून अडवलंही नाही. कदाचित त्यांनाही त्या घराची माहिती असलेल्या एका माणसाची गरज होती असावी. गोविंद त्यांना आधी त्या घराच्या माळ्यावर घेऊन गेला आणि मग एक एक करून खालच्या सर्व खोल्यांमध्ये घेऊन गेला. आश्चर्य होतं, ती चेटकिण गोविंदला अजूनही दिसली नव्हती. त्या घरातून गोविंदला नकारात्मक ऊर्जेची सकाळी होणारी ती जाणीवही आता फारशी होत नव्हती. याचा अर्थ ती चेटकिण हे घर सोडून गेली होती का? नाही, ती इतक्या सहज हे घर सोडणारी नव्हती. आणि मग त्या संतोषचं काय? त्याला कुठे तिने नेलं होतं? गोविंद अजूनही त्याचे मंत्रोच्चार तसेच चालूच ठेवून होता. ते सगळे आता त्या काळ्या खोलीत गेले, जिथे एकेकाळी आकाशच्या आत्या आजीने स्वतःला जाळून घेतलं होतं आणि तिचीच मग चेटकिण झाली होती. गोविंदच्या डोळ्यासमोरून संतोषच्या आजीने सांगितलेली गोष्ट एखाद्या सिनेमासारखी गेली. इतक्यात हवालदाराच्या हाकेने गोविंद भानावर आला. त्याला त्या खोलीत काहीतरी सापडलं होतं. ती चेटकिण नव्हती ना?
गोविंद पुढे गेला आणि पाहतो तर काय, त्या खोलीच्या एका कोपऱ्यात एक भलं मोठं भगदाड पडलं होतं. उंदीर किंवा घुशी जसं माती काढून होल बनवतात अगदी तसंच, पण हे त्यापेक्षा कित्येक पट मोठं होतं. एखादा जाडजूड माणूसही सहज त्यात प्रवेश करू शकेल इतकं मोठं. इन्स्पेक्टरने त्याच्याकडचा मोबाईल काढला आणि त्याची मोबाईल टॉर्च चालू केली. तो खड्डा विहिरीसारखा जमिनीत खोल गेला होता, पण तो 10-15 अंशात झुकला असल्याने त्यात एखाद्या घसरगुंडीसारखं उतरता आलं असतं, पण त्यातही रिस्क होती. पुढे काय याचा कोणालाच अंदाज नव्हता. हवालदार, काय म्हणताय? आज जाऊन पाहायचं का की कोणाची मदत मागवायची? इन्स्पेक्टर म्हणाले. साहेब, मला वाटतं गावातील बांधकाम मजुरांची मदत घेऊ. त्यांचं ठरलं. काही मजुरांना आधी त्या खड्ड्यात उतरवायचं आणि गरज भासली तर मग त्यांच्या पाठून आपणही जायचं. तोच गोविंदला अचानक काहीतरी होऊ लागलं. त्याचं डोकं भिरभिरू लागलं. इतका वेळ कसलीही जाणीव होत नाही म्हणणारं गोविंदचं मन आता मात्र घाबरलं होतं. त्याला तिथे अतिशय शक्तिशाली अमानवी ताकदीची जाणीव होऊ लागली. तिथे राहणं धोक्याचं होतं. साहेब चला, तुम्ही म्हणता तसं आपण मजुरांना तयार करू. गोविंदने दोघा पोलिसांना कसं तरी त्या खोलीतून बाहेर काढलं, पण स्वतः तिथून निघताना गोविंदने एक वेळ त्या खड्ड्यावर आपली नजर फिरवली. त्यातून चेटकिणीची काटकळ बोटे बाहेर आली होती. चेटकिण तिथून गोविंदकडेच एकटक पाहत होती. संध्याकाळी 5 वाजता. काय हो आजी, तुमच्या गावात इतकी माणसं आहेत, पण गावातील साधा एक जण सुद्धा तुमच्या घरी यायला तयार नाही. आमचे साहेब वैतागून चौकीत निघून गेले. शेवटी मी बाजूच्या गावातून हे 2 मजूर आणलेत, हवालदार संतोषच्या आजीला म्हणाला. पण यावर कोणीच काही बोललं नाही. सुमनला तर आकाशने आधीच दम भरला होता. सगळं काही तिच्या मर्जीने चाललं होतं, तिच्या म्हणण्याप्रमाणे. मग तिने काम होईपर्यंत तरी त्या जुन्या घरात प्रवेश करायचा नाही म्हणून सुमन रागावून बसली होती. इन्स्पेक्टर आले नाहीत हे एका अर्थी गोविंदसाठी चांगलंच होतं. त्याला त्याचे दैवी उपाय आता उघडपणे करता येणार होते. त्याने सर्वात आधी दोन्ही कामगारांच्या मनगटावर एक एक धागा बांधला आणि त्या खोलीत एक दिवा पेटता ठेवून तो तिथे मंत्रजाप करू लागला. एक एक करून दोन्ही कामगार दोरीच्या मदतीने खाली उतरू लागले. हवालदार साहेब खोलीतच राहून त्यांच्यावर नजर ठेवून होते. आकाश, सुमन आणि संतोषची आजी तिथे त्यांच्या नवीन घरात बसून देवाची प्रार्थना करत होते. गोविंदचे तिथे जुन्या घरात मोठमोठ्याने मंत्रजाप चालूच होते. कामगार खाली उतरून बराच वेळ झाला होता. तोच त्या गुहेतून कामगारांचे जोरजोरात ओरडण्याचे आवाज येऊ लागले.
हवालदारांनी तिथे बांधलेली रस्सी आपल्या हातात घेतली. ते ती ओढून कामगारांना वर काढायचा प्रयत्न करत होते. गोविंदही त्यांच्या मदतीसाठी धावला. त्यांनी त्या रस्सीवर जोर लावला आणि तोच ती रस्सी तुटून त्याचं एक टोक त्यांच्या हातातच आलं. तुटलेल्या रस्सीच्या त्या भागावर ताज्या रक्ताचे डाग लागले होते. जमिनीखालून कामगार जोरजोरात किंचाळू लागले, मदतीसाठी विनवणी करू लागले, पण हवालदार किंवा गोविंद त्यांची काहीच मदत करू शकत नव्हते. बाहेर अंधारून आलं होतं. सूर्य पश्चिमेला पूर्ण मावळला होता. हवालदार त्याच्या साहेबांना फोन लावण्याचा प्रयत्न करत होता, पण तिथे मोबाईलला रेंजच येत नव्हती. जमिनीखालून येणारे कामगारांचे ओरडण्याचे आवाज अचानकच बंद झाले. अशा भयानवेळी हवालदार गोविंदला म्हणाला, तू इथेच थांब, मी इन्स्पेक्टर साहेबांना घेऊन येतो. असं म्हणत हवालदार त्या खोलीतून बाहेर निघाला. तो त्या घराचं मुख्य दार उघडणार तोच गोविंद म्हणाला, हवालदार साहेब, आता दार उघडू नका, आज अमावस्या आहे. गोविंद काय बोलतोय हे त्या हवालदाराला कळलेच नाही. आता या क्षणाला त्या कामगारांना वाचवणं हेच त्याचं पहिलं कर्तव्य होतं. म्हणून तो दार उघडून घराबाहेर आला. बाहेर पाहतो तर सगळीकडे काळाकुट्ट अंधार पसरला होता. तिथे सर्वत्र स्मशान शांतता पसरली होती. गार वारा सुटला होता. तिथलं हे गूढ वातावरण म्हणजे वादळापूर्वीची शांतता वाटत होती. हवालदार घराबाहेर पडला. तो आकाशच्या अंगणात आला होता. इतक्यात त्यांना बाजूच्या झाडीत काहीतरी हालचाल जाणवली. त्यांनी नीट पाहण्याचा प्रयत्न केला तर तिथे अंधारात एक बाई तिच्या चार पायांवर एखाद्या जनावरासारखी उभी होती. बाई, कोण तुम्ही? तुम्ही ठीक तर आहात ना? हवालदार एक एक पावलं पुढे टाकत त्या बाईजवळ जाऊ लागला. तोच काही कळायच्या आत त्या चेटकिनीने तिचं खरं रूप दाखवलं आणि तिने हवालदारावर सरळ झेपच मारली.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.